आखाजीची तयारी सुरू. आईने आणि मी करंजी बनवल्या, रव्याच्या करंज्या दाखवते तुम्हाला. आखाजीचं गाणं म्हणते तू.
मला नाही येत रे काका गाणं.
आणि तिकडच्या साईडला ते गुळाच्या पुऱ्या बनवणार आहे आई. ते पीठ भिजवून ठेवलंय. चला, करंजी झाली, पुऱ्या करते आई आता. छान छान गुळाच्या पुऱ्या तुम्हाला आवडतात का? साडी खाली. माझ्या आजीला खूप आवडायच्या, माहिती आहे का? आता ती देवाघरी आहे. माझ्या आजीला या गोड पुऱ्या खूप खूप आवडायच्या.
माहिती ना.
वंजीलाच ना. तर आम्ही आजीला वंजी म्हणायचो, सगळेच वंजी म्हणायचे, म्हणून आम्ही पण वंजी म्हणायचो.
तुम्ही म्हणजेच म्हणायचे ना.
आणि आईला म्हटलं मी मदत करते पुरी करण्यात. आई म्हणते नको. तर उभं राहून आई करते पुऱ्या, एकीकडे तळते आणि एकीकडे करते. तुम्हाला दाखवते. हे बघा, करायचं आणि लगेचच तिकडे तळायचं. आहे अक्षय तृतीया, तर आईने दरवाजाबाहेर ही रांगोळी काढलेली आहे सुरेख अशी. या ठिकाणी हापूस आंबे आणलेत, हे साडेपाचशे रुपयाला बारा असे मिळाले आहेत. एक डझन आंबे अगदी पिवळी पिवळी छान दिसत आहेत. आणि ह्या आंब्याची चव आता खाल्ल्यानंतरच कळेल, हे टेस्टी इतके आंबट आहेत. तर आंबे आता स्वच्छ धुवून घेतलेत, आपण आता रस बनवूया. तर आज आपण पुरणपोळीचं जेवण बनवणार आहोत. अक्षय तृतीयेपासून आंबा खाण्यास सुरुवात होते आमच्या घरात, त्याच्या आधी आई आणतसुद्धा नाही. तर आजपासून आंबे खाणार आहोत. मँगो पिळल्यानंतर छान असा दिसतोय. आज आहे अक्षय तृतीया, तर या ठिकाणी दोन घागर आणल्यात, एक छोटीशी आहे आणि एक मोठी. तर पाणी भरून ठेवलं आहे त्याच्यात आणि त्याच्यावरती ताट ठेवलं आहे नैवेद्याचं आणि त्याच्यावरती खिरमी ठेवलेली आहे. अजून एक मोठं ताट ठेवलेलं आहे नैवेद्याचं. तर पुरणपोळीचं हे जेवण त्यात आहे. आखाजी निमित्त आईने करंज्या बनवल्यात आणि गोड पुऱ्यासुद्धा बनवल्यात. आई आता ह्या घागरीची पूजा करत आहे.
आई आता नैवेद्याचं ताट ठेवत आहे, तर खाली पाण्याने हे करत आहे. नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे, त्याची पण आई पूजा करते. आणि त्यात एक तुळशीचं पान पण ठेवलेलं आहे नैवेद्याच्या ताटात.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता मनाची मधुप्रिय प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदराची कंठी शोभे मा कंठी शोभे मा.
आईने आज मला सवाशीणचा मान दिलेला आहे. तर सवाशीण जी असते सगळ्यांच्या आधी जेवायला बसते. तर या ठिकाणी पुरणपोळीचं जेवण. हे बघा, आईने माझी पूजा केली, सवाशीण बसले मी. चला.